Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण देश आणि त्यांचे जे चलन असतात त्यांची माहिती पाहणार आहोत. बऱ्याच परीक्षांना आपल्याला एखाद्या चलनाचं नाव दिलेलं असतं आणि हे कोणत्या देशाचं चलन आहे असं विचारतात, किंवा या या देशाचं, चीन या देशाचं चलन कोणतं आहे, जपान या देशाचं चलन कोणतं आहे, असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. तर आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे जे देश आहेत आणि त्यांचं चलन यांची माहिती पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच आपलं पेज फॉलो करा सर्वांनी इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. तर या ठिकाणी पाहता काय म्हटलेलं आहे आपल्याला, भारत भारत या देशाचं चलन आहे रुपया, बांगलादेश या देशाचं चलन आहे टंका, अमेरिका या देशाचं चलन आहे डॉलर, ब्राझील या देशाचं चलन आहे कुजाडो, ऑस्ट्रेलिया या देशाचं चलन आहे डॉलर, चीन या देशाचं चलन आहे युआन. हे लक्षात ठेवा, बऱ्याच परीक्षांना विचारतात. बांगलादेशचं टंका पण महत्वाचं आहे. इंडोनेशिया या देशाचं चलन आहे रुपया, इराक या देशाचं चलन आहे दिनार, इस्रायल या देशाचं चलन आहे सेकेल, जपान या देशाचं चलन आहे येन, हे सुद्धा खूप परीक्षांना विचारतात येन. त्याच्यानंतर दक्षिण कोरियाचं चलन आहे रियाल. आता त्याच्या पुढे पहा, इतर जे चलन आहे त्याच्यामध्ये म्यानमार या देशाचं जे चलन आहे ना ते आहे क्यात, नेपाळ या देशाचं चलन आहे रुपया, रशिया या देशाचं चलन आहे रुबल, हे सुद्धा लक्षात ठेवा, बऱ्याच परीक्षांना विचारतात रुबल. म्हणजे रशिया, चीन, जपान हे तीन देश खूप फेवरेट आहेत या स्वरूपाच्या प्रश्नामध्ये. सौदी अरेबिया या देशाचं चलन आहे रियाल, दक्षिण आफ्रिका या देशाचं चलन आहे रेंड, श्रीलंका या देशाचं चलन आहे रुपया, ब्रिटन या देशाचं चलन आहे पाऊंड, हे पण लक्षात ठेवा. पाकिस्तानचं चलन आहे रुपया, स्वित्झर्लंडचं चलन आहे फ्रँक, हे फ्रँक पण लक्षात ठेवा स्वित्झर्लंडचं. तुर्कीचं चलन आहे लिरा, पूर्वी तिमोर या देशाचं चलन आहे रुपया. जर तुम्हाला G K e book T C S I B P S pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि G K e book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि vitthal joshi आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.